पुण्यामध्ये महामेट्रो आपलीच मनमानी करताना दिसतंय. महानगरपालिकेचे विकास आराखडे न जुमानता बांधकाम करत असल्याचं आणखी एक उदाहरण समोर आलं आहे. महामेट्रोला बांधकाम थांबवण्याचे आदेश महानगरपालिका आयुक्तांनी दिले. पुन्हा एकदा जनतेच्या पैशाचा चुराडा होणार आहे असा आरोप आपने केला असून याला महामेट्रोसोबत मनपाची दिरंगाई कारणीभूत असल्याचं म्हटलं जातंय. पुण्यामध्ये सर्वात रहदारीचा पुणे युनिव्हर्सिटी गणेश खिंड रोडवरती शिवाजीनगर सिमला ऑफिस चौकाजवळ महामेट्रोनं 45 मीटर रस्ता रुंदीनं बाधित जागेमध्ये बांधकाम केलंय. तसंच शिवाजीनगर चौकाकडून जुन्या ST स्टँडकडे जाणारा प्रस्तावित 30 मीटर रस्ता रुंदीतही बांधकाम केलं असल्याचं आढळून आल्यानं बांधकाम विभागानं जुलैमध्येच याबाबत मेट्रोला कळवलं होतं, परंतु त्यास केराची टोपली दाखवली गेली. आता महानगरपालिका आयुक्तांनी महामेट्रोला हे काम तातडीनं थांबवण्याचे आदेश दिले आहेत. आम आदमी पार्टीचे सहसचिव शंकर थोरात तब्बल 6 महिने याचा पाठपुरावा करत असून ही कारवाई तेव्हाच तातडीने झाली असती तर जनतेच्या पैशाचं नुकसान झालं नसतं, परंतु यामध्ये महानगरपालिकेनं दिरंगाई करत आता 6 महिन्यानंतर हे आदेश काढले आहेत. वाकडेवाडी येथील खडकीच्या दिशेचा DP रोडवर मेट्रोनं रूळ टाकल्याचं आढळून आलं. कृषी महाविद्यालयाचा नतावाडी येथील वहिवाटाचा रस्त्यावर बांधकाम केल्यानं रस्ता बंद झाला आहे. येरवडा येथे मेट्रोचा जिना रस्त्यामध्ये आला होता. अशा अनेक चुकांमुळे जनतेचा पैसा वाया जात आहे. मेट्रो हे पुणे मनपा बांधकाम विभागाकडून नकाशे मंजूर करून घेत नसल्यानं या चुका होत आहेत. या मनमानीमुळे होणाऱ्या आर्थिक नुकसानीला जबाबदार कोण असा सवाल आम आदमी पार्टीचे प्रवक्ता मुकुंद किर्दीत यांनी उपस्थित केला आहे.
मेट्रो कशा पद्धतीने मनमानी करतं याचं एक नवीन उदाहरण आता आपल्या समोर लक्षात आलेलं आहे. हा आता आपण शिवाजीनगर चौकामध्ये आहोत, सिमला ऑफिस आणि हा जो आकाशवाणी आणि SSC board याच्या मधला जो रस्ता आहे हा शिवाजीनगर बस स्टँडकडे येतो. हा 30 मीटरचा रस्ता आहे, परंतु या रस्त्यामध्ये स्वतः मेट्रोनेच बांधकाम केलेलं आहे आणि हे अनधिकृत बांधकाम आहे. म्हणजे आता आम आदमी पार्टीचे शंकर थोरात जे आपल्या बरोबर आहेत त्यांनी जवळजवळ 6 महिने याचा फॉलोअप केला आणि मग त्याच्यानंतर आता पुणे महानगरपालिका आयुक्तांनी याला नोटीस दिलेली आहे की हे बांधकाम थांबवण्यास सांगितलंय. याच्या मागचं कारण एकमेव एवढं आहे की यांच्यामध्ये आपापसामध्ये समन्वय नाही महानगरपालिका आणि मेट्रोमध्ये, आणि त्यामुळे मेट्रो हे मनमानी पद्धतीने बांधकाम करतंय आणि कॉर्पोरेशननी जो विकास आराखड्याप्रमाणे बांधकाम याला मंजुरी द्यायला पाहिजे त्याबाबत काही यांनी कारवाई केलेली नाही आणि त्यामुळे हे जनतेचा पैसा असा वाया जातोय. मग आपण बघितलं की रेल्वेचा एक DP road आहे बोपोडीकडे जाणारा त्या रस्त्यावर पण रूळ टाकलेत. येरवड्याला सुद्धा असंच रस्त्यामध्ये बांधकाम करून ठेवलं. म्हणजे हे मनमानी पद्धतीने मेट्रोचं काम चालू आहे आणि महानगरपालिकेचे विकास आराखडे यांना न जुमानण्यामुळे हा प्रयोग होतोय आणि याच्याविरुद्ध आम आदमी पार्टी आवाज उठवते, कारण याच्याने मोठी वाहतूक कोंडी होणार आहे. इथे Shivajinagar bus stand, metro stand असे सगळे असल्यामुळे इथे वाहतूकला अडचण आहे. तसंच पलीकडचा जो गणेश खिंड रोड आहे त्याच्यावरती सुद्धा तो 45 मीटरचा रस्ता आहे, तिथे पण बाधित होणार आहे बांधकाम, कारण तो रस्ता रुंदी चालू आहे आणि त्याच्यामध्ये हे मेट्रोने काम केलं आहे. आता त्याला नोटीस दिली आहे बांधकाम थांबवण्याची. आता आशा आहे की बांधकाम थांबवलं जाईल.